मुंबईकरांना आता लवकरच महानगरपालिकेला कचरा उचलण्याचे सुद्धा पैसे मोजावे लागणार आहेत. मुंबई महानगरपालिका कायदा 1888 अंतर्गत स्वच्छतेसाठी कचरा उचलणं हे महानगरपालिकेचं मूलभूत कर्तव्य आहे. पण जर का त्यासाठी सुद्धा शुल्क आकारायचं असेल तर पालिकेला बायलॉजमध्ये काही महत्त्वाचे बदल करावे लागतील आणि या संपूर्ण बदलाची कायदेशीर प्रशासकीय जी प्रक्रिया आहे ती सुद्धा आता पूर्ण करण्यात येत आहे, ती अंतिम टप्प्यात आहे. ठाणे विरार महापालिकेप्रमाणे जर का शुल्क आकारायचं असेल तर या दोन महापालिकेंच्या कार्यपद्धतीचा अभ्यास जो आहे तो सुद्धा मुंबई महानगरपालिकेकडनं करण्यात येतो आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या स्वाक्षऱ्या सुद्धा यावर लवकर होणार आहेत. मुंबई महानगरामध्ये दररोज 6 ते 6,500 मेट्रिक टन एवढा कचरा जमा होतो. या कचऱ्याची विल्हेवाट लावताना घनकचरा व्यवस्थापन विभागाला त्यातनं काहीच उत्पन्न मिळत नाही आणि म्हणूनच दिवसाला कमीत कमी 1 ते 5 रुपये असा जो शुल्क आहे ते आता ह्यामागे आकारण्यात येणार आहे. म्हणजेच दरवर्षी कमीत कमी 10 कोटी रुपयांपर्यंत जे उत्पन्न आहे ते महापालिकेला यातून मिळणार आहे. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की मांडा.